नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचे बाजार भाव. पण पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात होणार प्रचंड बदल आणि या बदलामध्ये मग आपल्याला पंधरा जानेवारी नंतर कापसाचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचे बाजार भाव. पण पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात होणार प्रचंड बदल आणि मग या बदलामध्ये पंधरा जानेवारी नंतर कापसाचा बाजार भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सर्व प्रश्नांची घेऊयात आता सविस्तर उत्तरे. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सहा हजार आठशे पासून सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. जर आपण पंधरा जानेवारी नंतर कापसाच्या बाजारभावातील प्रचंड बदलाचा विचार केला तर याचं कनेक्शन आहे सध्याच्या कंडिशनला होणाऱ्या कापूस विक्री सोबत.
जर आपण बघितलं तर इथून दहा दिवसांपूर्वी कापसाची विक्री ही दिवसाला सव्वा दोन लाख गाठींच्या वर होती. ही विक्री आता हळूहळू या ठिकाणी कमी व्हायला लागली. ही विक्री दोन लाख गाठींच्या खाली दिसते. पण पंधरा जानेवारी नंतरचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या हातातून कापूस विक्री झालेला असेल आणि याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर कापसाची विक्री ही आपल्याला मोठ्या प्रमाणात घटताना दिसणार आहे. कारण ज्या कास्तकार बांधवांकडे कापूस शिल्लक आहे त्यापैकी तीस ते चाळीस टक्के कास्तकार बांधव मे महिन्याच्या अगोदर कापूस विक्री करणार नाहीत. आणि यंदाच्या वर्षी मी तुम्हाला वारंवार सांगत आलोय की कापसाचं उत्पादन घटलंय. याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर आता कापसाची असणारी विक्री ही घटत जाणार. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि ही तफावत भविष्यात कापसाच्या भावामध्ये प्रचंड बदलाचं कारण बनणार. याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात प्रचंड बदल होताना दिसला आणि कापसाचा बाजारभाव जर साडेसात हजाराच्या दिशेने आगेकूच करताना दिसला तर एवढंच लक्षात ठेवा की एप्रिल आणि मे महिना मे महिना जो आहे तो कापसाच्या भावाला कमीत कमी आठ हजार व साडेआठ हजाराचाही या ठिकाणी रेट दाखवताना दिसू शकतात. म्हणजे कापसाचं भवितव्य आणि भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे, ज्याची सुरुवात पंधरा जानेवारीपासून होईल. ज्यांना या येत्या तीस दिवसात कापूस विक्री करून पैसा एकत्रित करायचा आहे त्यांनी सध्याच्या कंडिशनला सी सी आयला कापूस विकला तरी चालेल, पण जे इथून तीन चार महिने थांबू शकतात त्यांनी थांबावं, ज्यामुळे पाचशे ते हजार रुपये प्रति क्विंटल कमीत कमी आपल्याला फायदा होताना दिसू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाची भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.